नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त शेपू पालकची भाजी. ज्यांना शेपू पालकची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने आज बनवणार आहे मी. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इकडे मी शेपू पालक घेतलेले आहे आणि अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती मस्त बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आणि इकडे आपल्याला साहित्य लागणार आहे, तर इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाची अख्खी गड्डी घेतलेली आहे आणि इकडे जिरं घेतलेलं आहे 1 चम्मच आणि हिरवी मिरची मी 2 ते 3 मिरच्या घेतल्या, पण त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, सगळंच बारीक करायचं आहे, मिरची पण, कोथिंबीर पण आणि लसूण, जिरं असं छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. अजून परत थोडं फिरवून घ्यायचे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर अगोदर कढई ठेवू. आता कढई छान अशी गरम करून घ्यायची आणि आता मी त्या परत अगोदर शेपूची जी आपण भाजी घेतलेली आहे शेपू पालक, तर ते धुवून घ्यायचे व्यवस्थित. तर आता आपण अगोदर शेपू पालकची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यात जी माती वगैरे असते ती निघून जाते आणि पूर्ण असं जास्त पाणी टाकायचं, म्हणजे जास्त पाणी टाकायचं. तर बघा, मी इकडे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आपली शेपू पालकची भाजी. आता कढई पण छान अशी गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकू त्याच्यात. तर मी 2 पळ्या तेल टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. आणि आता आपण जो मसाला मी बारीक केलेला आहे तो त्याच्यात ॲड करायचा आहे.
तर छान मसाला पण असा 2 ते 3 मिनटं छान तळून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा मस्त कलर पण चेंज झालेला आहे. तर बघा छान मस्त तयार झालेला आहे आपला मसाला. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकते, अर्धा चम्मच हळद. हळद सुद्धा तेलामध्ये थोडीशी 2 मिनटं अशी परतून घ्यायची. आता आपण जे शेपू पालकची भाजी घेतलेली ती टाकायची. छान अशी मिक्स करून घ्यायची. आता 5 मिनटं आपल्याला असे शिजवून घ्यायचे आहेत. आता मी त्याच्यात थोडं मीठ टाकते चवीनुसार. तर पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आणि 5 मिनटं मी आता मिठातच शिजवून घेणार आहे. मिठामध्ये शिजल्यामुळे काय होतं की चव छान येते भाजीची. तर आता आपण 5 मिनटं शिजवून घेऊ भाजी मस्त. अगोदर मीठ टाकून शिजवणार आहे, नंतर मी त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. मिठामध्ये शिजवल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर 5 मिनटं झालेली आहेत, आता आपण ताट काढून घेऊ. तर बघा किती छान अशी मस्त मऊ आणि लुसलुसीत भाजी शिजलेली आहे मस्त. आणि त्याला पाणी पण सुटलेलं आहे बघा, मीठ टाकून शिजवले ते आपण. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करते. शेंगदाणे मी अगोदरच दळून ठेवलेले होते. तर 2 ते 2.5 चम्मच मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. आणि छान अशी मस्त कमी रसाची भाजी करायची आपल्याला, जास्त रसाची नाही करायची. तर आपल्याला आपल्या आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे.
आता मस्त एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण परत अजून 2 मिनटं मी आता शिजवणार आहे भाजी. जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण आता ऑलरेडी आपली भाजी शिजलेलीच आहे. आता आपण फक्त उकळी काढून घ्यायची, एक उकळी. परत झाकण ठेवते मी. तर चला आता बघू. तर बघू शकता खूप छान अशी उकळी आलेली आहे भाजीला आणि एकच नंबर झालेली आहे मस्त आणि कमी रसाची केलेली मी. आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. गॅस बंद करायचा आहे. खूप छान झालेली आहे भाजी, मस्त. सगळेच जण आवडीने खातील अशी भाजी तयार झालेली आहे. तर बघा खूप किती छान झालेली आहे आपली शेपू पालकची भाजी, मस्त झालेली आहे आणि कमी रसाची बनवलेली आहे मी मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.